नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून वेतन निवृत्ती वेतन सोबत मिळणार वाढीव 50% प्रमाणे DA व सातव्या वेतन आयोगाचा 5 हप्त्याची थकबाकी. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून वाढीव 4% DA व सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दुहेरी फायदा होणार आहे. वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 4% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना आता एकूण 50% दराने DA लागू करण्यात येणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत वाढीव 50% दराने महागाई भत्त्याचा लाभ DA फरकासह अनुज्ञेय करण्यात येईल. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. राज्य शासनाच्या वित्त विभाग दिनांक 30/1/2019 नुसार सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकी सन 2019 ते 20 पासून पुढील 5 वर्षामध्ये 5 समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश आहेत. राज्यात कोविड-19 रोगाच्या साथीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2021 रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता हा दिनांक 9 मे 2022 रोजीच्या निर्णयानुसार अदा करण्यात आले. तर 1 जुलै 2022 रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता हा जून 2023च्या वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत अदा करण्यात आला. तर आता जुलै 2023 मध्ये देय सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जून वेतन देयकासोबत अदा करण्यात येईल. धन्यवाद.